शंभूराजे साहेबांचं म्हणणं आहे, फक्त एक आजचे दिवस सलाईन घ्या, 2 दिवस. कळत आहे तुम्हाला नाही? मला वाटतं आजचे दिवस त्यांचा मान राखून फक्त घ्यावा. मी त्यांना सांगताना सांगितलं की सरकार साहेबाचा फोन होता, नावं सांगितले की पचका होतो. जळणाऱ्याच्या अवलादीचा लय जळत आहे. मराठ्याचं कुठं काही व्हायला लागलं की होऊ नाही द्यायसाठी लय टपकं दे. पण सरकार इतकं कम हात घ्यायला आलं सांगू का, त्यांना माहीत झालंय मनोज जरांगे ह्या बाहेर मरायला निघाला आणि याला काय झालं का मराठ्याने मारलाच म्हणायचं या बाकीच्या. त्यामुळे भ्यायला लागले तुम्हाला. हे फक्त मला नाही भ्यायला लागले, कोणाला नाही भ्यायला लागले, हे फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्याला तुम्हाला भ्यायला लागले. रात्रंदिवस तुम्ही बसायला, मला नाही घ्यायची सलाईन फलाईन, पण ते करतोच म्हणले, विश्वास ठेवा. मी बी त्यांना एवढं सांगितलंय, मी उपोषण सोडायलो नाही, मी आजचे दिवस घेईन, उद्या त्याला काढून फेकून देईन परत. त्यांना हेही सांगितलं. ते म्हणले तुम्हाला उद्या 12 वाजता निरोप देतो मी. काय निरोप त्यांचा माहीत नाही मला, निरोप बी माहीत आहे, पण सांगितलं का लोक लय सावध होते तरी बाळावं आपल्यावर लय जळणार आहेत, आपल्या जातीवर काय सांगावं, लय जळणार आहेत. मी तुम्हाला सोडून काही करीत नाही आणि त्या संधीचा फायदा लय जणांना उचलला. आपण तिथंही गाफील राहिलो बरं का. मीडियासमोर सांगतो ना मी काय सांगतो हे जळणारे लोक ऐकते आणि ते त्याच्यावर प्रक्रिया करतात. आपल्याला नाही मिळायचं, आपण तेवढं सगळीकडे हुशार राहिलो, पण तेवढ्या जागेवर गाफील राहिलो आपण. पण आपण मी मोकळ्या मनाने गेलो माझ्या जातीला कळावा म्हणून, काय जे असेल ते क्लिअर कळायला पाहिजे माझ्या जातीला. पण त्याचे दुष्परिणाम लय वाईट झाले. बाकीच्या लोकांना कोणाला विचारायला जायची गरजच नाही राहिली. ऑटोमॅटिक त्यांना आपलं काय चर्चा आहे, काय भाषा आहे हे त्यांना ऑटोमॅटिक कळायला लागली. आपल्याला काही गोष्टी ना छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या काही गनिमी कावा करावं लागणार. आणि जिथं मी गनिमी कावा करेल ना तिथं फक्त तुमचा गैरसमज नका होऊन देऊ. मी तुम्हाला थोडे दिवसांनी पुन्हा सांगितलं जाईल ते काय, पण ते पदरात पडून घेतात, ते पदरात पडून घेतात करायला लागतंय गड्या हो, काही म्हणा. नाही तर हे ना आपण बोललो की हे ते अमक्या मंत्र्यावर किंवा कोणावर हे लगेच सुरू करतात. कारण आपण जाहीर मीडियाच्या माध्यमातून बोलतो आणि ते लगेच सावध होते. आपण नाही काय आपल्याला उद्या आपल्या वावरात काय पेरायचं, आपण जर मोठ्याने म्हणलो तर शेजारी ऐकतच आपण.
हो.
आणि आपण हळू जर म्हणलं तिथं काय पेरायचं काय, त्याला मिळत लागत नाही काय पेरणार आहे.
तसं आपल्याला थोडीशी सावध भूमिका जर घेतली ना, आपल्या जातीचा आणखीन फायदा होईल. लोकांना साधायला लागला रे, लय साधायला लागलं. काय आपण जाहीर बोलावं काय नाही बोलावं, इथं थोडा फरक करावा लागणार आपल्याला,
हो हो.
करावंच लागणार. नसता कसल्या बी ना एवढले एवढले झिंगूर आवलादी सुद्धा आपल्या टिंगल करायला लागल्या. मी नाही फुटत तुम्हाला खरं शब्द. मराठी रात्र झाली, 2 भीतीत बोलू नाही तर 25 भीतीत बोलू, मी तुम्हाला सोडून काही नाही करेल, कवाच नाही. पण प्रॉब्लेम यायलेत आपल्याला पण जाहीर बोलल्यामुळे. आता काय, आता 4 फोन आलेत आत्ताच्या आत्ता. त्या 4 फोनातलं उलची काही सांगायला जावं ना, मला माझ्या पोटात राहत नाही, तुम्ही खुश होताय. आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे,
तुमच्या पोटात राहू द्या.
माझी जबाबदारी आहे तुम्हाला सांगणं, माझी जबाबदारी आहे सांगणं. पण जे जे 2 दिवस शब्द वापरायलेत का परत काही जण पाचका करते, लय लय मराठ्यावर लय जाणार आहेत. उलचे काही झालं की लगेच आज बी काही प्रक्रिया झाली म्हणतात, मला समजत नव्हतं, मी थोडासा गुंगल्यावर झालो होतो. पण आज ज्याची चिंतेची बैठक झाल्यात असं म्हणते, खरं आहे का? जे 4 हा 4 जे जे 4 आज मंत्रिमंडळात सुद्धा बैठक झाली झाली का? मंत्र्या लोकांची, मंत्रिमंडळाची म्हणजे मंत्री लोकांची त्यांच्यासोबत, आणि सोमवारी सगळ्यांनी मिळून मंत्रिमंडळाची ठुली,
त्यांच्यातले ते झाले असं आपल्याला कुठं माहिती.
असं काहीतरी आज झाले जण बरेच लफडे झालेत वाटतं, आज दिवसभरात बरेच कुठं झालेत वाटतं. त्यामुळे काय होतं काही वेळेस काय मला नाही सांगावं तर परत आपल्यातच काही आवडत येत. कम नाही सांगितलं त्याशी काय झालं, काय झालं, काहीच नव्हतं झालं. पण म्हणणारे लगेच सुरू करणार, त्या शरदचे काय फोन आले पण 4 काय लपून ठेवलं कडे काय झालं तुझ्या तिकडून काय बंडल फेकून नाही आणला त्यांनी पैशाचा, मला मी इकडे धरलाय, काहीच नाही ना. काय फक्त काही त्यांचं म्हणणं आहे ना ते त्यांनी सांगितलंय की आम्ही असं हे करतोय तसं. आता मी तुम्हाला सांगितलं की पुढचे हा दुसरे हे जे यांना कोणाला वाटतंय ना काय सांगितलंय त्यांच्यासाठी सांगायला जावा तर आपल्या विरोधातले लगेच सावध होते. एक प्रॉब्लेम आहे का, म्हणजे मी करू तरी कसा जगू तरी कसा, असा फरक झाला मला. आता मला काही सुचतच नाही. काही नाही उचित सांगितलं का लगेच म्हणतात त्याचा फोन आला कम नाही सांगितलं काय होतं ते सांगावं तर पुढचे लगेच सावधच आहेत त्याच्यावर प्रक्रिया करायला. काय करायचं?
सलाईन घ्या दादा, सलाईन घ्या.
मी जाऊ द्या बाकीचं, तुम्हाला खरं सांग, त्यांना एवढंच म्हणलंय तुम्ही तिकडे करा नाही तर नका करू. मी सांगितलं तुम्हाला ते सांगतो क्लिअर. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा ही संधी घालू नका, हे सांगितलंय त्यांचं.
राईट बोलले दादा, राईट,
सोमवारपर्यंत संधी घालू नका, नसता वाईट दिवस उगतील पुढचे 2024 मराठ्यांचे पोरं बसणार नाही.
बरोबर.
हे मात्र त्यांना नाही तेवढं मात्र सांगितलं. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. 41 का काहीतरी राहिले फक्त गुन्हे असं म्हणणं होतं त्यांचं. हा, 41 का काय राहिले तरी लगेच काहीतरी म्हणले, लगेच हे करतो, कोणाकडे तरी पाठवतो. थोडं सांगत नाही मी, सोमवार सोमवारी सगळं सांगतो तुम्हाला.
नका नका सांगू दादा, सांगू नका आता.
हा, सोमवारी हे काय म्हणले, आत्ताचा फोन काय होता, परवाचा काय होता, सगळं सांगत. मी फक्त त्यांना आता त्यांनी एवढाच आग्रह धरला, तुम्हाला पाहिजेच ना, ते करायचंय ना. मग आमच्या विश्वास उद्या सकाळी आम्ही जातो, त्यांच्याशी चर्चा करतो. उद्या शनिवार आहे ना, उद्या.
हो, शनिवार उद्या, शनिवार उद्या, शनिवार उद्या.
हा, म्हणजे वाजलेत किती?
1:30 वाजला, 1:30.
मी म्हणतो 9 वाजले.
नाही.
म्हणजे आता ते उद्या सकाळी जाणार, ते अमके अमकेशी बोलणार लगेच. शनिवार रविवारी काही बोलणार ते म्हणे, आणि सोमवारी त्याला परत हे करतो म्हणे आम्ही. तुम्ही फक्त आजचे दिवस तर सलाईन घ्या. म्हणलं मी घेत नाही. पण ऐका ना, मी घेत नाही. मी त्यांना म्हणलं मी घेत नाही, पण मी घेतो म्हणलं. ते बी शब्द दिला त्यांना, घेतो, पण जर नाही झालं तर मी सलाईन पुन्हा तोडून टाकणार, कारण मी मरायला निघालेलो या बारीने. हा, मी मागं हटणार नाही. मराठ्याला यावेळेस मी फसवणार नाही, तुम्ही फसवू नका. फडणवीस साहेबाला जाऊन सांगा, मी राजकीय भाषा बोलत नाही, राजकीय पाडापाडी बोलत नाही, उभा करायचे बोलत नाही. मला माझ्या जातीला राजकारणात यायचं नाही, आणि तुम्ही आरक्षण नाही दिलं तर हे कसं बेकार झालं 2024ला मला बोलायचं नाही, पण सगळ्या मागण्यावर मला अंमलबजावणी पाहिजे. हे जाहीर सांगून टाकलं त्यांना. मी तुम्हाला मग सांगितलं, राजकारणात श्रीमंत होत असं काही नाही, लय वाट आहे, जात मोठी करा लय वाट आहे. मी आहे ना आरक्षणातून मोठं करतो, तुम्हाला दुसरे बी चान्स आहे ते तर करतो, त्याची काळजी करू नका तुम्ही. पण एक एक जातीच्या पादरात काढून घेऊ, काय होतंय बघू. मी फक्त त्यांना सांगितलं तसं आत्ताच घेणार, पुन्हा तोडून टाकणार. मी सरळ सांगितलेलं तोडून टाकणार, मी टाकणार. सरकारने ओळखलं हे माझ्या घालं मारायला निघाले आता. हा, त्यांचे फुल टेन्शन मध्ये आले ते सगळे आता. देवेंद्र तात्याला झोपत येत नाही आता, फुल टेन्शन मध्ये ते आता. आणि ते मी त्यांनी ऐकलं ना, मी तोडले, कारण ते तुम्हाला लय भीते. त्यांना माहिती महाराष्ट्रातले सगळे मराठी आंतरवालीकडे निघाले जातात. आणि आपले पण कामं सोडून येऊ नका बरं का, कामं सोडून राज्यातले येऊ नका. गावाची गावं इकडे निघालेत भेटायला, मला ती बी निरोप आलाय, या तुम्ही, पण कामं सोडून नका येऊ. मी आहे ना निभार. इथं बघा नाही, रात्रंदिवस पोर हालत नाहीत मायबाप मराठ्यांनो महाराष्ट्रातल्या, या पोर रात्रंदिवस हालत नाही, ती रातभर जागा मिळत तिथं चिखलात येतात, कुठं झोपत. तुमचं योगदान व्हायला नाही जाऊन देणार मी.
तुम्ही कुठं पावसात झोपता, चिखलात झोपता, खायला आहे का नाही तुम्हाला, चहा आहे का नाही प्यायला, काही विचार नाही करत तुम्ही. मिळत ते झोपता, तुमची ताकद व्हायला नाही जाऊन देणार मी, कवाच नाही जाऊन देणार. मी तुमच्याच पायावर मरण, पण तुमची व्हायला नाही जाऊन देणार ताकद, कवाच नाही व्हायला जाऊन देणार. यांचे जेवायची व्यवस्था केली इथं. रात्रंदिवस एखादं हॉटेल उघडं ठेवावं इथं. अरे एक हॉटेल काय करा, तड तापड काय म्हणते याला, ताडपत्री टाका ह्या इथं लिंबापाशी, इथं तिथं एक स्टोव एक गॅस कायम ठेवा, आपल्याच उकळायला आणि आपल्याच प्यायला.
ताडपात्री, ताडपत्री.
कुठून आणता हाटलावाला फाटलावाला. आपण आपलेच करायला असल्यावर जास्त कमी जास्त चहा होतीत असते. विकत घ्यायचं म्हणजे जास्त चहा देत नाही, तर आपले करायला तेच आणि द्यायला तेच, म्हणजे त्याला काय करणार बरं जास्त. ते इथंच उघडून द्या एक, आपण आपलाच करायचं आणि आपण आपलाच प्यायचं. ज्याला चहा तहान लागेल की ते लगेच चहा प्यायचं, ते सोपं राहील.
सलाईन घ्या.
सलाईन नाही तरी काय जगत आहे काय माणूस, काय सांगावं तुम्हाला, तिने तरी तिकडं जगत आहे. ते तात्पुरते काय म्हणते ते हवा आहे माणसाला, नुसती चॉकलेट खाऊ घातल्यासारखं.
घ्यायला लागले.
बाजूला सारखं बाकी.